तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो, ज्या पद्धतीनं दादाची काम करण्याची पद्धत या शहराला माहिती आहे, दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागात काम करत आहोत. गेले अनेक वर्षापासून दोन हजार चौदाला देखील मी चिंचवड विधानसभा लढलेलो आहे आणि आता झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये झालेलं मतदान पाहता ज्या दिवशी मतदान झालं, ज्या दिवशी निकाल लागला, तर त्यानंतर देखील आम्ही दादांना भेटलो. परंतु दादांचा जो कामाचा सपाटा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत लोकांना भावते आणि याच कामाच्या जोरावरती मी पुन्हा एकदा या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
परंतु महायुतीमध्ये आता भाजपच्या आमदार अश्विनी जगताप, मग कुठली तुम्ही तिथं मुद्दे मांडणार आहे? तुम्ही ताकद कशी दाखवणार तुमची, जेणेकरून तुम्हाला हा मतदारसंघ सोडावा?
आमची ताकद चिंचवड मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीची आहे. अनेक नगरसेवक आहे, आजी माजी नगरसेवक आहे आणि इच्छुक कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पाहिलं असेल, पिंपळे सौदागर हा भाग जो आहे, रहाटणी पिंपळे सौदागर, ज्या पद्धतीने स्मार्ट सिटीमध्ये एक मॉडेल वार्ड म्हणून त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, तो भाग मी गेले पंधरा ते वीस वर्षापासून त्या भागात मी काम करत आहे. हेच मॉडेल घेऊन आम्ही संपूर्ण चिंचवड मतदारसंघात जाणार जाणार आहोत आणि त्या काम करत असताना दादांच्या मार्गदर्शनाखाली हा चिंचवड मतदारसंघ संपूर्ण त्या पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे.
अजितदादांनी संमती दिली तुम्हाला?
दादांनी ज्या दिवशी इलेक्शन निकाल लागला त्या दिवसापासून पुन्हा मी तयारीला लागलेलो आहे. मी थांबलेलो नाही, मी पुन्हा तयारीला लागलेलो आहे. त्याच पद्धतीने मी संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक कार्यक्रम अटेंड करीत आहे. ज्या आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कोण सदस्य असतील किंवा इच्छुक कार्यकर्ते असेल त्या ठिकाणी आम्ही आमच्या पार्टीचे अध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन समस्या सोडवण्याचं काम करत आहोत.
दादाची संमती आहे का?
शंभर टक्के असणार.
भोसरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद खूप चांगली आहे. मागचे याच्या आधीचे दहा वर्ष आमदार विलासराव लांडे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि एकूणच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून खूप चांगलं कामं झालेली आहेत. ह्या शहराचा विकास दादांच्या माध्यमातून झाला आहे. त्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार होणं सोपं जाणार आहे आणि एकूणच आमची ताकद चांगली आहे, आमची तयारी पण चांगली झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी ही जागा आम्हाला मिळू शकते.
कोणते मुद्दे तुम्ही मांडणार आहे? कारण भाजपकडे जागा आहे, आत्ताचा फॉर्म्युला पण बघितला तर बेसिक फॉर्म्युला ठरला आहे, तिथं विद्यमान आमदार खासदार असतील तिथं त्या पक्षाला सोडायचं, मग आता
ही जरी वस्तुस्थिती असली तशा पद्धतीने तरी तरी पण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर थोडासा तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष याच्यावरती फेरविचार करतील आणि प्रत्येक जागा निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळं सर्वे होईल, त्या ठिकाणी प्रत्यक्ष निवडून येण्याची क्षमता कोणाची हे पाहिलं जाईल आणि मग त्याच्यामध्ये काही ठिकाणी जागांमध्ये फेरबदल होणं आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यामुळं त्या माध्यमातून आम्हाला संधी मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही अजितदादांकडे ही इच्छा व्यक्त केली?
हो, दादांच्या काळावर आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे आणि येत्या काळामध्ये आम्ही दादांना पुन्हा भेटणार आहोत आणि दादांना विनंती करणार आहोत की या जागा आपल्याला मिळाव्यात, इथं शंभर टक्के ताकदीने आपण लढवून जिंकू अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी दादांकडे आम्ही मांडणार आहोत.